सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. पोलीस स्टेशन पोफाळी आणि वैश्विक विकास संस्था मुळावा यांच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती दिनानिमित्त एक कदम देश की एकता और अखंडता के लिए मॅरेथॉन दौड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विजेत्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. नरसिंह पेट्रोल पंपापासून चार किलोमीटर अंतरापर्यंत मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये पोलीस मित्र, परिसरातील नागरिक, वैश्विक विकास संस्थेचे विद्यार्थी अशा शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी पोफाळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे, अजय झरकर, विजय डुबेवार, संजय देशमुख आणि परिसरातील पोलीस पाटील यांच्यासह पत्रकार, परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. प्रशांत देशमुख, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.